जुने आजार असो की नवे आजार, आहार असो, विहार असो की व्यायाम असो, गतिमान जीवनात आरोग्य संपन्न राहणं फार महत्वाचं आहे. मग काय करावं, काय नको हे माहीत असायला हवं ना? म्हणून हवे तज्ज्ञ डॉक्टरांचे सल्ले आणि हवी उत्तम आरोग्य संहिता. त्यासाठी पहा कार्यक्रम आरोग्यिता.
माझं नाव डॉक्टर अमित माने आहे आणि मी सह्याद्री हॉस्पिटल, सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराडला युनिट हेड म्हणून कार्यरत आहे. गेल्या 13 वर्षांपूर्वीचा जर आपण सिनारिओ पाहिलात की एखादं super speciality hospital, hospital, nursing home, speciality hospital आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यामध्ये खूप मोठा फरक असतो. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ज्यावेळी आम्ही स्वतःला म्हणवतो तर याचा अर्थ असा असतं की गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतील, मग अगदी त्या लहान बालकांपासून ते लिव्हर ट्रान्सप्लांट, म्हणजे आपण सह्याद्रीबद्दल ज्यावेळी बोलतो त्यावेळी एका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये काय होऊ शकतं आणि त्याच्यामुळे जिल्ह्याला काय होऊ शकतं, तालुक्याला काय होऊ शकतं, शहराला काय होऊ शकतं, याचा जर आपण एक समजून घेण्याचा जर प्रयत्न केला तर एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे तालुका लेवलला लिव्हर ट्रान्सप्लांट करतं, जे जगात सगळीकडे क्वाटर्नरी केअर म्हणजे अगदी चौथ्या पातळीवरची आरोग्यसेवा, जे आपण प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी आणि क्वाटर्नरी केअर असं म्हणतो. तर क्वाटर्नरी केअरमध्ये जिथे अवयव बदल केले जातात अशी सुविधा म्हणजे क्वाटर्नरी केअर. तर सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे क्वाटर्नरी केअर हॉस्पिटल आहे. म्हणजे आपल्या पूर्ण भारतामधलं पहिलं हॉस्पिटल आहे की जे तालुका लेवलला लिव्हर ट्रान्सप्लांट आपण केलेलं आहे, सक्सेसफुल लिव्हर ट्रान्सप्लांट आपण केलेलं आहे. सो गेले एक दशकापासून ज्यावेळी आपण पाहिलं तर एक अत्याधुनिक कॅथलॅब आपण 13 वर्षांपूर्वी होती, त्यानंतर 8 वर्षानंतर म्हणजे 4 वर्षानंतर आपण अपग्रेड केली. तर आता ही कॅथलॅब जी आहे त्या कॅथलॅबमध्ये आतापर्यंत 20,000हून जास्त अँजिओग्राफी झालेल्या आहेत. अँजिओग्राफी म्हणजे आता आपण वाचता की बाबा हृदय, आता ज्यांना सगळ्यांना अँजिओग्राफीबद्दल कल्पना असेलच, पण तरी देखील थोडंसं ओरिएंटेशन मिळावं म्हणून सांगतो की अँजिओग्राफी म्हणजे जसं आपल्याला दम लागला, हल्ली डाएट, ओबेसिटी ह्या प्रमाण, डायबिटीस हे प्रमाण एवढं मोठ्या भयंकर प्रमाणात वाढलेलं आहे की आपल्याला त्यामुळे होणारे हृदयाचे धोके म्हणजे नंबर 1 डेथ जे आहेत भारतामध्ये, त्या primary cause of death is cardiac diseases. So हृदयविकाराने खूप लोकांचं निधन होतं आहे. आणि सगळ्यात चांगली बाब म्हणजे काय की हृदयविकारांचं निदान आणि उपचार हे किमान अत्यंत कितीतरी पटीने पुढे आलेलं आहे पाठीमागच्या 10-12 वर्षांमध्ये. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला हृदयरोगाचं जर निदान लवकर झालं तर त्याच्यावरचे उपचारही त्वरित करता येतात. सो अँजिओग्राफी म्हणजे काय, एखादा व्यक्ती आला की मला छातीत दुखतंय, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, किमान पिक्चरमुळे आपल्याला एवढं तरी ओरिएंटेशन आले की छातीत दुखणं म्हणजे काहीतरी गंभीर असतं. सो छातीत दुखलेला रुग्ण एखादा आल्यानंतर आपण प्रायमरी त्याचा एक ECG करतो. ECGमध्ये जर त्याला जर काही मोठे चेंजेस जर दिसले की जे आम्हाला कळतात, ST segment elevation असतं, म्हणजे ECGतला एक ठराविक प्रकार असतो की ज्यामुळे त्याला मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणजे हृदयाचा झटका आला असं आम्ही म्हणतो आणि तो आल्यानंतर ताबडतोब जे करावे लागते त्या दोन गोष्टींच्या हे असतात. पहिलं म्हणजे अँजिओग्राफी त्याची केली जाते. अँजिओग्राफीमध्ये एक डाय टाकून एका कॅथेटरद्वारे, कॅथेटर म्हणजे एक अशी पातळ अशी वायरसारखी नळी असते, नळी आणि त्याच्याद्वारे जांघेमधून ती टाकली जाते आणि ती हृदयापर्यंत पोचवली जाते. मग ती योग्य वाहिनीतून जाते का हे पाहण्यासाठी त्याला कॅथ लॅबची आवश्यकता असते. म्हणजे ही कुठेही केली जाऊ शकते की अँजिओग्राफी, तर फक्त कॅथ लॅब असणाऱ्या ठिकाणीच केली जाऊ शकते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न येतो की कोणी पण करू शकतं का, तर बिलकुल नाही करू शकत. यासाठी ट्रेंड इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्टच लागतो. इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट म्हणजे जे डिग्रीज असतात, DNB असेल किंवा DM असेल, ह्या उच्च आणि सर्वोच्च डिग्रीज आहेत ह्या याच्यासाठी दिल्या जाणार, हृदयरोगांच्या तज्ज्ञांसाठी दिल्या जाणार. सो एखादा DM cardiologist cath लॅबमध्ये हे कॅथेटर इन्सर्ट करून सतत वरून होणाऱ्या एक्सरे आणि याच्याद्वारे ती अँजिओग्राफीद्वारे तिथे तो ब्लॉकेज कुठे आहे ते वाहिन्यांमध्ये हे पाहतो आणि त्याला तर दिसतं स्क्रीनवर. आजकाल एवढं मोठ्या प्रमाणावर कॅल्शियमचं प्रमाण करोनरीज म्हणजे हृदयांच्या वाहिन्यांमध्ये वाढलेलं आहे. आपल्या राहणीमानामुळे, खाण्यामुळे, खाण्यापिण्याच्या वेळा असतील, झोपण्याच्या वेळा असतील, या सगळ्या गोष्टींमुळे आणि वर्षानुवर्ष हृदयाकडे दुर्लक्ष केलं जातं. हाता एवढा असणारा बिचारा मुठी एवढा अवयव सकाळपासून धडधडत असतो, म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत धडधडतो. मग त्याच्या जे ब्लॉक आहेत ते कॅथेटरद्वारे फक्त ते पाहिले जाऊ शकतात. मग आता ते फोडायचे असेल तर तिथे एक कटिंग बलून असतो, बलून तो ते कट करतो, म्हणजे तो फोडू शकतो ते, आणि मग तिथे स्टेंट केले जातात. कारण ज्या ठिकाणी आपण ऑलरेडी ते हे आहेत ब्लॉक आहेत त्यांना फोडण्याचं काम या दुसऱ्या प्लास्टीद्वारे, अँजिओप्लास्टीद्वारे केलं जातं. म्हणजे लोक म्हणतात की प्लास्टी झाली, ते प्लास्टी झाली याचा अर्थ एक स्टेंट लागला का, म्हणजे एक हृदयाच्या तीन प्रमुख रक्तवाहिन्या असतात, त्यापैकी कोणत्या रक्तवाहिनीला किती ब्लॉक आहेत याद्वारे या सगळ्या पुढच्या उपचार पद्धती केल्या जातात. सो प्लास्टी झाली तर नुसतं प्लास्टी होऊन चालत नाही, तर त्यानंतरसुद्धा त्याला काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. आयुष्यभर त्या व्यक्तीला परत आता एखादा फॉरेनचा एलिमेंट घातला आहे, बाहेरचा शरीरात घटक घातला आहे, तर त्याला रक्त पातळ होण्याच्या गोळ्या ठेवायला लागतात. कारण शरीराची प्रवृत्ती असते की जे काही फॉरेनचं आहे शरीरात तिथे लगेच गुठळी करणे आणि त्याला ब्लॉक करून टाकणे. सो त्यामुळे सततच रक्त पातळ होण्याच्या गोळ्या आयुष्यभर चालू ठेवणं हे पण एक महत्त्वाचं असतं. वेगळा जो एस्टॅब्लिशमेंट आम्ही करायला महत्त्वाची मदत आम्हाला जी झाली ती म्हणजे की कित्येक रुग्ण असे आहेत आमचे, कित्येक रुग्ण असे आहेत की पूर्वी असा समज आपल्याला असायचा की 40-45 नंतरच हृदयाचे विकार होतात किंवा एखादा व्यक्ती पर्टिक्युलरली घरात हिस्ट्री असेल तरच होतं, तर असं काही नाही आहे. आजकाल खूप अर्ली एजेसपासून आपल्याला हृदयविकाराचे प्रादुर्भाव जाणवायला सुरुवात झालेली आहे. मग आता हे झालं अँजिओग्राफी आणि प्लास्टिकच्या बाबत. तर पुढे काय होतं आहे की जर समजा रक्तवाहिन्यांमध्ये जास्त ब्लॉकेजेस आहेत आणि अग्रेसिव्ह स्टेंटिंग म्हणजे किती ठिकाणी फोडणार आणि किती ठिकाणी आपण ठिगळं लावल्यासारखं करणार ना, म्हणजे प्लास्टी is like almost एक तिथला ब्लॉकेज काढून तिथे स्टेंट टाकणे हे म्हणजे प्लास्टिक. पण समजा अनेक ठिकाणी जर हे असतील तर त्या वाहिनीला प्लास्टिक करून उपयोग नसते, मग त्या वाहिनीला दुसरी वाहिनी जोडणं महत्त्वाचं असतं, म्हणजे ती वाहिनीच तिथून काढून टाकणे.
शस्त्रक्रियेद्वारे आणि दुसरी वाहिनी एकतर पायातून किंवा हृदयाच्या दुसऱ्या बाजूतून काढणे आणि त्या वाहिन्यांना ग्राफ्ट करणे, ह्याला आपण बायपास म्हणतो, म्हणजे ग्राफ्टिंग म्हणतात त्याला. मग ते कसं केलं जातं तर ऑब्व्हियसली आजकाल नवीन नवीन पद्धती आल्या. तर ट्रेडिशनल मेथड आहे की ओपन करणे, हृदयाची ती वाहिनी जी अँजिओग्राफीमध्ये दिसलेली आहे की बाबा एक खूप मोठ्या ब्लॉकेज आहेत त्याला तिथून काढणे आणि मग दुसरी एक फ्रेश वाहिनी तिथे बसवणे. तर आता ज्या व्यक्तीला ऑलरेडी एवढे सगळे कॅल्शियमचे ब्लॉकेजेस होते, एवढं सगळं प्रॉब्लेम्स होते, त्या व्यक्तीला परतही ते होऊ शकतं. त्यामुळे त्याला ते झाल्यानंतरसुद्धा असं नाही की नवीन हार्ट मिळालं, पण त्याला तेवढीच काळजी परतसुद्धा घ्यायला लागते. आमचा प्रयत्न हाच एक खूप सिम्पल प्रयत्न आहे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या साध्या नाही आहेत, म्हणजे ह्या गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत. आणि ह्या गुंतागुंतीच्या गोष्टी करण्यासाठी बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की हो कार्डिओलॉजिस्ट कोण आहे, कार्डियक सर्जन कोण आहे, पण कित्येक वेळेला जे आपण पाहू शकत नाही ते त्या पडद्याच्या मागे काय घडतं आहे. कारण नुसती अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी किंवा कार्डियक शस्त्रक्रिया झाली आणि पेशंट बरा झाला असं नाही आहे. त्यासाठी सुरुवातीला कोण निदान करतं आहे, कोण ECG करतं आहे, कोण इको करतं आहे. म्हणजे जर झडपांचे प्रॉब्लेम असतील तर कित्येक ठिकाणी झडपांच्या शस्त्रक्रिया खूप कॉम्प्लेक्स मानल्या जातात, कित्येक ठिकाणी बायपास प्लस झडपा बदलणे हे एकत्र करावं लागतं. सर्जन आणि कार्डिओलॉजिस्टच्या रोलबरोबर सगळ्यात मोठा रोल जो येतो आणि तितकाच महत्त्वाचा रोल तो म्हणजे कार्डियक ॲनेस्थेसिस्ट, म्हणजे हृदयाला भूल देणारे डॉक्टर. आता जनरल ॲनेस्थेशिया तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माणसांना पाठीतून दिला जातो, लोकल दिला जातो की तो पूर्ण बेशुद्ध होतो किंवा ठराविक भाग आपल्याला ऑपरेट करता यावा म्हणून जनरल ॲनेस्थेशिया. हृदयाला भूल देणारे डॉक्टर हे वेगळे असतात. काही कुठल्या जखमेवरची शस्त्रक्रिया नाही आहे बाहेरून की लगेचच पेशंटला जा घरी आता आराम हे कर, त्याला खूप मोठ्या पद्धतीनं 4-5 दिवस पुढचे क्रिटिकल मानले जातात. मग त्याचं प्रत्येक मिनिट बाय मिनिट इव्हॅल्युएशन गरजेचं असतं, म्हणजे प्रत्येक क्षणाला तुमचं लक्ष त्या मॉनिटरवर पाहिजे ICUमध्ये. यासाठी गरज असते ती क्रिटिकल केअरमधल्या योग्य डॉक्टरांची, तज्ज्ञ RMOsची आणि नर्सेसची, की तिथे ते सतत मॉनिटरिंग करणं, कंटिन्युअस मॉनिटरिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि त्याचा हा फायदा होतो की जरा जरी कुठे वर खाली झालं तरी आपण दुसऱ्या तज्ज्ञांना बोलवून घेऊ शकतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरव्हेन्शन बेड साईडला सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे आता मला सांगायला आनंद होईल की एखाद्या हृदय शस्त्रक्रिया झालेल्या व्यक्तीची ही अशी ब्रँच आहे की समजा न्यूरोसर्जरी असेल, हृदय शस्त्रक्रिया असतील, ह्या गंभीरच असतात. म्हणजे यांच्यामध्ये मॉर्टॅलिटी ही होणे हे अपेक्षित असतं काही केसेसमध्ये, की काही केसेस इतक्या गुंतागुंतीच्या असतात की आम्ही पेशंटला सांगून सांगतो की बाबा हे खूप मोठी रिस्क आहे आणि ह्या रिस्कमधून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर हा एवढा एवढा आपल्याला चान्स घ्यायला लागेल, अदरवाईज आपल्याला ह्या ह्या पर्याय आहेत, आम्ही सांगतो असं. पण या गुंतागुंतींना सामोरं जाताना नाही, एकत्र लोक मंडळी ज्यावेळी एकत्र असतात त्याचवेळी आपण ह्या अशा पद्धतीचे प्रेडिक्टेबल आउटकम, म्हणजे ज्याला आपण चांगले आउटकम म्हणू शकतो, ते देऊ शकतो.
समजा एखादं बाळ आहे आणि त्या बाळाला जन्मजातच एखादा व्हॅल्व डिफेक्ट आहे, म्हणजे अट्रियल सेप्टल डिफेक्ट म्हणतात त्याला, ASD असेल किंवा वेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट, म्हणजे दोन म्हणजे हृदयाचे चार कप्पे असतात, दोन अट्रियम म्हणतात आणि दोन वेंट्रिकल म्हणतात. दोन अट्रियम आणि वेंट्रियम त्यांच्या कप्प्यांच्या मध्ये मध्ये असणारे वाल्व्स असतात की जे रक्त वर आणि खाली आणण्याचं काम करतात कप्प्यांमध्ये. ह्या झडपा ज्या आहेत, या झडपा जन्मजात काही मुलांमध्ये प्रॉब्लेम असतो आणि अनफॉर्च्युनेटली समाजाच्या अशा भागांच्या मुलांमध्ये हा प्रॉब्लेम होतो की त्यांना वैद्यकीय दृष्ट्या पटकरून उपचार घेणं भीतीचं वाटतं, पैसे जातील, काय करायचं. म्हणजे लहान मुलं आहेत, व्हॅल्वचा एखादा प्रॉब्लेम आहे तर त्यांना पटकरून पीडियाट्रिक कार्डिओलॉजिस्टकडे नेणं गरजेचं असतं. कार्डिओलॉजिस्टमध्येही प्रकार आहेत, जसं आपण म्हणतो की सर्जरी करणं, एखाद्या मोठ्या माणसाची शस्त्रक्रिया अपेंडिक्स करणं आणि लहान बाळ आहे, एकदम छोटं बाळ आहे, त्याच्यासाठी वेगळे शस्त्रक्रिया तज्ज्ञ असतात, त्यांना पीडियाट्रिक सर्जन म्हणतात. तसंच कार्डिओलॉजीमध्ये पीडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट असा एक प्रकार आहे आणि पीडियाट्रिक कार्डियाक सर्जन असा एक प्रकार आहे. त्यामुळे पीडियाट्रिक कार्डिओलॉजी म्हणजे अशी तज्ज्ञ की जे इकोच्या साहाय्याने, म्हणजे लहान मुलांचं इको केलं जातं. दर महिन्यातून आम्ही एक असं विशेष शिबिर भरवतो इथे की त्या शिबिरामध्ये आम्ही पीडियाट्रिक इको करतो. आमचे पीडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट इको करतात, झडपांचे प्रॉब्लेम निदान केलं जातं आणि मुलांना सांगितलं जातं की आता तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे. लहान मुलांच्या शस्त्रक्रिया ह्या गव्हर्मेंट स्कीममध्ये बसतात. जर समजा 100पैकी 1% चान्स असा असतो की ते व्हॅल्व बदलताना अचानकच त्याची एखादी रक्तवाहिनी, कारण छोटं बाळ असतं, बाळाच्या हृदय पण छोटं असतं, कमकुवत असतं, ऑलरेडी त्याला जन्मजात काहीतरी व्याधी आहे, त्यामुळे ते रिपेअर करताना, व्हॅल्व टाकताना, व्हॅल्व बसवताना, प्लेसमेंट करताना जर एखादी रक्तवाहिनी फाटली तर काय, तर त्यासाठी पीडियाट्रिक कार्डियाक सर्जन तिथे OTमध्ये लागतो आणि म्हणजे हॉस्पिटल असून उपयोग नाही, तर तो फक्त आपल्याला 4 मिनिटाचा अवधी देऊ शकतो तो पेशंट. म्हणजे या 4 मिनिटामध्ये आपण काय करणार, तर 4 मिनिटामध्ये ताबडतोब त्या बच्चूला घेऊन तिथे OTमध्ये शिफ्ट करायचं. कार्डियाक सर्जन ही केस चालू असताना अशा 100 केसेस होतील, एकही अशी घटना घडणार नाही, 1000 होतील, एकही घडणार नाही, पण कदाचित एखाद्या वेळेस घडलं तर काय, ह्याचं उत्तर हे की यासाठी कार्डियाक सर्जन आत OTमध्ये पीडियाट्रिक कार्डियाक सर्जन तयार बसला पाहिजे. तयार म्हणजे त्याला 4च मिनटं आहेत, त्यामुळं आणि ती OT आहे, ऑपरेशन थिएटर आहे, त्यांना स्क्रब होऊन इन्फेक्शन सगळं हे करून हातात ग्लव्स घालून पीडियाट्रिक ऑक्सिजनेटर म्हणजे हार्ट लंग मशीन असते जी शस्त्रक्रियेच्या दरम्यान त्याचं हृदय जिवंत ठेवते, हृदयाचं रक्ताभिसरण हे करते, ती हार्ट लंग मशीन पीडियाट्रिकची लागते, ऑक्सिजनेटर पीडियाट्रिकचे लागतात जे श्वास देण्याचं काम करतात, हे सगळं पीडियाट्रिक इन्स्ट्रुमेंटेशन लागतं. मग आम्ही प्रत्येक पीडियाट्रिक केस करताना ही खबरदारी 101% घेतो. यासाठी एक वेगळा खर्च होतो, त्यासाठी कोणतीही सुविधा गव्हर्नमेंट आम्हाला देत नाही, म्हणजे हे नसतंच त्या पॅकेजमध्ये. सो आम्ही हा खर्च आमच्या बाजूने करतो. का? कारण की जर अशी प्रसंग आला, असा प्रसंग आला तर त्या 4 मिनिटांच्या कालावधीमध्ये आपण कमी पडू नये.
आणि तो येतच नाही. मग सहसा आजपर्यंत फार रेअर पाहिला गेला आहे, पण त्या रेअर गोष्टीची सुद्धा तयारी आम्ही करून ठेवलेली असते. त्यामुळे जरी झालं तरी आम्ही मुलांना लगेचच सॅल्वेज करू शकतो अशी आमची तयारी आहे किंवा ऑन टेबल त्याची डेथ होऊन देत नाही. सो हा कॉम्प्लेक्स प्रोग्राम असतो, त्याच्यामुळे प्रत्येक कॅथलॅबमध्ये हा करणं शक्य नसतं. सो त्याचबरोबर असा परफ्युजनिस्ट हा एक नवीन म्हणजे सगळ्यांना माहीत असेल, पण तरीही सांगतो की परफ्युजनिस्टमध्ये असा व्यक्ती असतो, तीन लोक हृदय शस्त्रक्रिया करण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात. एक हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ जो स्वतः शस्त्रक्रिया करतो, जो भूलतज्ज्ञ, हृदय शस्त्रक्रियाचा वेगळा भूलतज्ज्ञ जो सतत पेशंटच्या मॉनिटर्स करतो, म्हणजे BP किती आहे, कमी होतोय का, खाली होतोय का, वेगळी औषधं द्यायची आहेत का, BP maintain ठेवायला लागतो, हृदय चालू ठेवायला लागतो. मग आणि तिसरा म्हणजे परफ्युजनिस्ट. परफ्युजनिस्ट म्हणजे असा व्यक्ती जो ट्रेंड व्यक्ती असतो, जो या हृदयाला हार्ट लंग मशीनवर घेऊन जाऊ शकतो गरज पडल्यास. हार्ट लंग मशीन म्हणजे अशी मशीन की जी पूर्ण हृदयाचं रक्ताभिसरण त्या मशीनद्वारे केलं जातं आणि त्याचवेळी ह्या रिपेअर चालू राहतं. म्हणजे Sahyadri super speciality hospital Karad एका फिक्स प्रिन्सिपलवर काम करते आणि ते प्रिन्सिपलमध्ये सगळ्याच सर्जिकल ब्रँचेसमध्ये आम्ही काम करतो. म्हणजे 100% आम्हाला ज्यावेळी खात्री पडते की ह्याला खरोखरच प्लास्टिक करण्याची गरज आहे, खरोखरच हृदय शस्त्रक्रिया लागणार आहे किंवा खरोखरच अँजिओग्राफीसुद्धा लागणार आहे, तरच आम्ही हे करतो. कित्येक तर प्रायमरी हेल्थ सेंटर्समधून आम्हाला पेशंट्स येतात ज्यांच्या खरोखर गरजेचे असतात अँजिओग्राफी. कित्येक वॉक-इन्स असतात ज्यांच्या अँजिओग्राफी गरजेचं, ज्यांच्या नसतात त्यांना आम्ही तितक्याच ठामपणे सांगतो की कुठलंही इंटरव्हेन्शन शरीराच्या आत केलं जातं ते अगदी त्याच वेळी करावं ज्यावेळी ते आवश्यक आहे. अनावश्यक आहे, गव्हर्नमेंटमध्ये बसतं, माझ्या खिशातले पैसे जात नाहीत, माझा इन्शुरन्स कव्हर करतं, या सगळ्या गोष्टींसाठी कुठलीही इंटरव्हेन्शन्स आम्ही 110% टाळतो. बेसिकली अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी केलीच का जाते आणि त्याची गरजच का पडते आणि ते पडूच नाही तर काय करायला पाहिजे? सो बेसिकली ज्यावेळी तुमची अँजिओग्राफी केली जाते त्यावेळी तुमचे काहीतरी हृदयाचे झटके येणे, हृदयाला त्रास होणे किंवा BP वाढलेला असणे, ECGमध्ये चेंजेस येणे, ह्या गोष्टी दिसल्यावरच हे होतात. मग हे चेंजेस येतात कशामुळे? तर 3 ते 4 फॅक्टर जे खूप कॉमन सगळ्या पेशंटमध्ये दिसतात जगभरामध्ये, फक्त भारतात नाही, आपल्या जिल्ह्यात नाही, तालुक्यात नाही, सगळ्या जगभरामध्ये ह्या गोष्टींची गरज त्याचवेळी पडते ज्यावेळी पहिलं प्रश्न असा मोस्टली पाहिला जातो की सेडेंटरी लाईफस्टाईल, म्हणजे कुठल्याही पद्धतीच्या हालचालीचा अभाव, म्हणजे व्यायाम न करणाऱ्या लोकांमध्ये हे फार कॉमनली सगळ्यात पहिला पाहिला जातं. दुसरं म्हणजे ओबेसिटी, म्हणजे ओबेसिटी म्हणजे जाड लोकं. जाड म्हणजे फक्त आकाराने जाड असून नाही आहे, पण असं सेंट्रिपिटल ओबेसिटी, मी व्यवस्थित आहे, मी शेपमध्ये आहे, पण पोट एवढं आहे. सो शरीराला जे आवश्यक आहे ते शरीर साठवतं आणि वापरतं, शरीराला जे अनावश्यक आहे ते शरीर साठवतं. हा एक लॉ ऑफ फिजिक्स आहे. म्हणजे जर तुम्हाला पोट आहे तर खरोखरच त्याची तुम्हाला गरज नाही आहे. म्हणजे कुठलंही पोट माणसाला वाचवत नाही आहे. ते उंटाच्या हंपसारखं असतं. म्हणजे उंट कसं राजस्थानात जातो किंवा कुठल्याही वाळवंटात जातो, त्या हंपमध्ये तो 10-15 लिटर पाणी साठवतो, त्याची गरज आहे ती.
तसं आपल्या शरीराला ते पोट साठवलं तर तशी त्याची गरज नाही. ह्युमन बिईंग्स म्हणजे आता आपण असं बसलो, असं आपण कधीच नव्हतो. म्हणजे हे 2.5 लाख वर्षांचं इव्होल्युशन आहे फ्रॉम होमो सेपाईन सेपाईन. म्हणजे ज्यावेळी आपण माकड होतो, गुहेत राहायचो, हळूहळू इव्हॉल्व्ह होऊन होमोसेपाईन्स आणि होमोसेपाईन सेपाईन्स म्हणून आपण कन्वर्ट झालो. आपल्याला इरेक्ट स्पाईन आली, पायावर आपण चालायला लागलो. हे गुहेत राहायला लागले, ज्यावेळी चाकांचा शोध आला, त्यावेळी हे लोक खायचे कसे, त्यावेळी लोक प्यायचे कसे, त्यावेळी लोक काय खायचे? अग्रॅरियन कल्चर म्हणजे हळूहळू करत ज्यावेळी आपल्याकडे कृषी संस्कृती आली, त्यावेळीपासून आपण काय खायला लागलो. आता आपल्या आहारामध्ये जो बदल झाला ना, तो आपल्या 80% आजारांना कारणीभूत आहे. कारण 600 वर्षापूर्वी एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही पाव ही संकल्पना सांगितली असती तर त्याला ते कळलं नसतं, किंवा 20 वर्षापूर्वी कराडमध्ये पिझ्झा कुठे मिळेल असं विचारलं असतं तर ती उत्तर लोकांकडे नसती. आज आपल्याला 100 मीटरला पिझ्झा, बर्गर, वडापाव आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जंक आहार मिळतात. बिस्किटं लहान मुलं अक्षरशः चॉकलेट असल्यासारखी खातात. साखरेचं प्रमाण इतकं भयंकर समाजामध्ये आपल्या वाढलेलं आहे, which is next to carcinogenic किंवा LSD. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीचे विकार म्हणतो. LSD म्हणजे असे जसं कोकेन, हेरॉईन आपण म्हणतो ना, आत्ता सायन्स असं सांगते की तेवढाच विकार वृत्ती ही आपल्या साखरेमध्ये पण आहे. मी जराच साखर खातो, म्हणजे थोडीशीच अल्कोहोल घेतली काय आणि 90 ml घेतली काय, अल्कोहोल घेतलीच. तसंच साखरेचं आहे. साखर थोडी किंवा जास्त हीच घेतलेली आहे. त्या पद्धतीने तुम्ही जो प्रवास सुरू होतो ना, तो हृदयाच्या वाहिन्यांमध्ये कॅल्शियम बिल्ड होण्याचा किंवा प्लाक बिल्ड होण्याचा. प्लाक म्हणजे काय? दातांवर जसा प्लाक बिल्ड होतो ना, म्हणजे जर घासले नाही तर आपल्याला असं एक घटक द्रव्य दिसतं, काही लोकांच्या ह्याच्यावर असतं पहा. मग ते अजून घासलं नाही, तसंच राहिलं तर ते वर अजून अजून वाढत जातं आणि मग शेवटी तो स्केलिंग करून काढतात डेंटिस्ट लोक. तसेच रक्तवाहिन्यांच्या आत सुद्धा साठतात. आणि हे साठतात कसं? तर आहार सगळ्यात पहिला आणि आहारानंतर असतो तो म्हणजे विहार, म्हणजे व्यायाम. आहारामध्ये अजून काय होतं की आहारांच्या वेळा पूर्ण टॉस झालेल्या आहेत लोकांच्या. म्हणजे जे पूर्वी भारतीय माणूस जो प्रचंड कष्ट करायचा, 1948च्या अगोदर ज्या व्यक्तीला, 1940च्या अगोदर सहसा इंग्रजांच्या कालावधीमध्ये की आपल्याला ज्यांना चहा म्हणा किंवा कॉफी म्हणा किंवा त्याचबरोबर हे घटक गहू म्हणा, जे घटक माहीत पण नव्हते, ते आता रॅम्पंटली आपण वापरतो. म्हणजे चहा तर अमृततुल्य झाल्यापासून मला वाटतं की जेवढ्या आपल्याकडे काय पाण्याच्या बाटल्या नसावं तेवढ्या चहाचे कप रस्त्याला फेकलेले असतात. सो आणि ते काय पितात लोक? तर लोक चहा नाहीत पित, लोकांना फ्रेश नाही हवा आहे, लोकांना तो शुगरचा स्पाईक हवा आहे. लोक ॲडिक्ट आहेत. कशासाठी? चहासाठी नाही, मला चहाची तलफ होते. नाही, चहाची तलफ होत नाही आहे तुम्हाला, तुम्हाला साखरेची तलफ होते. त्यामुळे तुम्हाला सारखी सारखी साखर अशी लिक्विड करून आणि घट्ट करून अमृततुल्य करून प्यावी वाटते. याचा अर्थ एवढी शुगर असेल तर कंडेन्स करून एवढी पिले जातात. लोक गुलाबजामुनच्या वर व्हॅनिला आईस्क्रीम टाकून खातात आजकाल. म्हणजे हा प्रकार जो आहे ना, सो ॲज अ डॉक्टर जर तुम्ही एका सेन्सिबल माणसाला विचाराल तर कुणी ह्याला दुजोरा नाही देणार. पण आपल्याकडे काय झालं आणि डोमेस्टिक इन्कम जे आपलं gross domestic product of India is improving, India is fourth largest economy in the world. आपल्याकडे ज्या पद्धतीचा पैसा आला आहे, वेगवेगळ्या गोष्टींमुळे. सो हा पैसा आपल्याला काय करतो की क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट्सकडे घेऊन जातो. म्हणजे आपल्याला असं नको आहे की भाकरी, कारण भाकरीला पीठ घ्यायला लागतं, गरम पाणी टाकायला लागतं, मळायला लागते, थापायला लागते, नको आहे ते. मग क्विक काय आपल्या पट करून मिळेल, पावभरभरची भाजी. सो हा आहारातला बदल सर, हा पहिला बदल आहे की ज्यामुळे आपल्याला शरीराला हे कळतच नाही. कित्येक व्हिडिओज आजकाल सजेस्ट करतात की एखादं मोठ्या मोठ्या नामांकित मल्टीनॅशनल कंपनींचे बर्गर्स येतात, ज्या चेन्स आहेत, मी नाव घेत नाही मुद्दामून कुठे, टाळावं व्यासपीठावर. सो मोठ्या मोठ्या कंपनींचे असे बर्गर्स येतात, त्यांचे बर्गर्स त्यांनी 20-20 वर्ष प्रिझर्व करून ठेवलेत, त्याला बुरशीसुद्धा लागत नाही, त्याला मुंग्या कीटकसुद्धा जात नाहीत खायला. आज एक व्हिडिओ आम्ही नंतर आपणाला शेअर करेल की त्याच्यावर लिक्विड मेटल जरी ओतलं तरी देखील त्याचं विघटन होत नाही. असे पाव, अशा पॅटी आपण लहान मुलांपासून सगळेजण खातो. शरीराची ती काय ताकद? आता जर ज्याला मेटल वितळवू शकत नाही, ज्याला कुठलीही बुरशी घटक खात नाही, ते आपण रेग्युलरली खातो आणि शरीराला ते समजत नाही. आणि दुसरं म्हणजे आपण पॅकेट पदार्थ जे खातो, म्हणजे आता आपण सगळे रिपोर्टर आहात, आपण समाजात प्रबोधन करता, तर आपल्याला सुद्धा वेळेच्या अभावी काय केलं जातं की पटकरून कुठले तरी पॅकेज्ड प्रोडक्ट, चिप्स खा, हे खा, वेपर्स खा, अशा आपण गोष्टी खातो. त्याचं पॅकेट फक्त बदललं ना तुम्ही पाश्चिमात्य देशात कुठेही गेला सर, तर त्यांच्याकडे इतकी मोठी बंधनं आहेत पॅकेज्ड फूडवर की तुम्ही डिस्क्राईब करायला लागतं काय आहे त्याच्यामध्ये. आपण फक्त वाचा की काय काय आहे त्याच्यात, सिंथेसायझर्स आहेत, एमल्सिफायर आहेत, आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्स आहेत, कलरिंग आहेत. यामुळे शरीराला काय चाललं आहे शरीराला नाही समजत आहे त्यात काय आहे. शरीर त्याला आपलं घेतं आहे आणि साठवत चाललं आहे सगळीकडे, आणि ते साठवून मग लिपिडच्या फॉर्ममध्ये होतं आहे, कोलेस्ट्रॉलच्या फॉर्ममध्ये होतं आहे. आणि आपण म्हणतो cholesterol is bad thing. Cholesterol good cholesterol पण असतं, पण हे आपण जे सतत खातोय त्यामुळे होतं आहे. आणि व्यायामाचं तर कम्प्लीट नवीन डिसीज आला आहे, it's called sitting disease. Sitting disease म्हणजे लोकांना उठायचंच नाही आहे चेअरवरून. People do 8 hours of sitting job, ज्याच्यामध्ये ते उठतच नाहीत चेअरवरून. आणि जरी आपण कुठे गेलो तरी जी पूर्वीची संस्कृती होती त्या ॲव्हरेज इंडियन वॉकिंग स्टेप्स एक नटशेलमध्ये साधारण 3,500-4,000 वॉकिंग स्टेप होतात ॲव्हरेज. आणि सेडेंटरी लाईफस्टाईल याचा अर्थ की म्हणजे आपण जे पूर्वी खेळायचो, बागडायचो ते तर बंदच झाले पूर्ण, लहान मुलांचंही बंद झालं आहे. आणि आजकाल नवीन एक डोपामीन ॲडिक्शन जे आलेलं आहे. आणि तिसरा जो फॅक्टर आहे ना सर, जो कुणीच बोलत नाही आहे समाजात, म्हणजे आहार बोलतायत, व्यायाम बोलतायत, पण तिसरा फॅक्टर जो कुणी बोलत नाही आहे तो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे आहे की जो डोपामीन हिट आहे. डोपामीन हिट म्हणजे डोपामीन हा प्लेजर हार्मोन आहे. प्लेजर हार्मोन म्हणजे पूर्वी कसं, एक शेतकरी जर तुम्ही 1960-70च्या दशकात तो आनंदी कधी व्हायचा, सकाळी उठायचा, काहीतरी खायचा, त्याला छान वाटायचं, एक छोटंसं डोपामीन रिलीज झालं मेंदूमधून, जायचा, काम करायचा, काम केल्यानंतर त्याला दिसायचं की एवढं काम केलं, एवढी मेहनत केली, त्याला बरं वाटायचं आतून. कुठलंही काम माणसाने केलं की माणसाला बरं वाटतं, एक प्लेजर हार्मोन येतो डोपामीन.
त्याच्याविरुद्ध सेरोटोनिन नावाचा हार्मोन असतो, जो थोडासा स्ट्रेस आल्यावर होतो. सो हा डोपामिन आजकाल काय झालं आहे की खूप सहज आणि स्वस्त झाला आहे. ज्या माणसाला कष्ट केल्यानंतर 2 तासानंतर डोपामिन मिळायचा, त्या माणसाला आता सहज एक 30 सेकंदाची रील बघून सुद्धा डोपामिन हे होतं आहे. तुम्ही बघितलं का, लोकांना एक रीलसुद्धा 30 सेकंदसुद्धा पाहवत नाही हल्ली. पूर्वी व्हिडिओज 2-2 तासाचे लोक आवर्जून ऐकायची, भाषणं 2-2 तासांची आवर्जून ऐकायची. आजकाल लोकांना पट करून मुद्द्यावर या हे लोकांचं पहिल्यापासून असतं, किंवा रिलीजेस पाठवता का <laughs> हे त्याच्या पुढे असतं. सो म्हणजे 30 सेकंदाचं जर आपल्याला सहनशीलता नसेल तर हे काय होतं आहे, तर आपल्याला एक खूप महत्त्वाची एंटिटी आपल्या विचारातून जाते, ती म्हणजे आपला अटेन्शन स्पॅन आपला खूप कमी होतो आणि डोपामिन सहज मिळते आपल्याला. आणि एका विषयावरची रील नाही, लगेच लोकांना दुसरं हवं आहे, लगेच तिसरं हवं आहे. गाणी ऐकतात ब्लूटूथवर, एक गाणं 2 ओळीसुद्धा ऐक, लगेच पुढचं टपटप, पुढचं टपटप. So you need that constant hit. या कॉन्स्टंट हिटमुळे काय व्हायलं आहे, माणसाची प्रत्येकच गोष्टीत ती हॉबी व्हायला लागली आहे. म्हणजे लोकांना आता बोलू नये, पण घरच्या स्त्रियांना म्हणा किंवा पुरुषांना म्हणा, जे कोणी घरात स्वयंपाक करतं, आता आमच्या घरात तर आम्ही पण करतो, त्यामुळे सगळेच बाजू बोलायला पाहिजेत. सो स्वयंपाक करताना जनरली पूर्वी आपण काय म्हणायचो की ठीक आहे करा घरात काय असेल तर, आजकाल नाही, ऑर्डर करूया पट करून. So everything is replace by quick things. Quick thing इतक्या भयंकर झाले आहेत की आता आपल्याला खाली जाऊन दूध आणायचा सुद्धा कंटाळा येतो, म्हणून शहरांमध्ये झेप्टो ब्लिंकिट चालू झाले.
जुने आजार असोत की नवे आजार, आहार असो, विहार असो की व्यायाम असो, गतिमान जीवनात आरोग्य संपन्न राहणं फार महत्वाचं आहे. मग काय करावं काय नको हे माहीत असायला हवं ना? म्हणून हवे तज्ज्ञ डॉक्टरांचे सल्ले आणि हवी उत्तम आरोग्य संहिता. त्यासाठी पहा कार्यक्रम आरोग्यिता.